ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. विठ्ठल मंदिरामध्ये जीर्णोद्धाराच्या कामांमध्ये हलगर्जीपणा दिसून आलेला आहे आणि अजूनही काम पूर्ण होण्याच्या आधीच ठिकठिकाणी मंदिराला गळती लागली आहे. या संदर्भामध्ये दर्शन बागेमधल्या भाविकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. छतामधून अंगावरती पाण्याचे थेंब पडत असल्याचंही सांगितलंय आणि इथून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
विठ्ठल मंदिरात सध्या 72 कोटीचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. मात्र ह्या पहिल्या पावसातच विठ्ठल मंदिर गळताना दिसू लागलेलं आहे. ठिकठिकाणी ओल आलेली आहे. ज्या पद्धतीने ही ओल दिसते, ही मंदिराचा भाग आहे, प्रमुख भाग आहे. इथून विठ्ठल दर्शन घेऊन भाविक बाहेर येतात. मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो, काल पडलेल्या पावसाचे पाणी या रीतीने इथं गळताना दिसतंय. अशाच रीतीनं हा आतला जो भाग आहे इथं सुद्धा ठिकठिकाणी ओल आलेली आहे आणि या ओलीमुळं विठ्ठल मंदिराचं जे काम चालू आहे हे कितपत चांगलं झालंय ही शंका आता उपस्थित होऊ शकणार आहे. कारण या पद्धतीने प्रत्येक छताचा भाग असेल किंवा ह्याचे दगडी खांब असतील, या इथं ठिकठिकाणी पाण्याची गळती दिसते, ओल आलेली दिसते. आपल्यासोबत काही भाविक आहेत. भिंतीला ओल आलेली दिसते, तुम्हाला दिसते का?
हो, दिसते की दिसते. हो,
काय पाऊस पाणी पडते का अंगावर तुमच्या?
पडतंय पडतंय पाणी पडतंय, बऱ्याच ठिकाणी गळतंय सुद्धा हे सगळं.
गळतंय.
होय होय, गळतंय गळतंय, भरपूर प्रमाणात पाणी.
हे आता नुकतं काम झालेलं आहे, चांगलं झालेलं नाही.
नाही नाही, चांगलं झालेलं नाही, अजिबात चांगलं झालं नाही. कारण हे चांगलं झालं असतं तर गळत व्यवस्थित झालं असतं ना.
सर्व अंगावर टिपकतं हे सगळं पाणी आता. प्रॉपर हे नाही झालेलं सगळं.
अंगावर तुमच्या पाणी
हो, पडतंय नाही का, दिसतंय ना अजून ते.
अशा रीतीनं गळती होणं, लोकांच्या अंगावर पाणी पडणं हे योग्य नसल्याची भावना भाविकांकडनं व्यक्त होते. त्यामुळं तातडीने आता मंदिर प्रशासनाने या कामाची चौकशी करणं गरजेचं आहे आणि ठिकठिकाणी waterproofing चं काम हाती घेणं गरजेचं आहे आणि तसं झालं तरच या मंदिराचं जे काम सुरू आहे ते मजबूत झालं आहे असं म्हणावं लागेल. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणी, ABP.